नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. tait 2025 ची सध्या नवीनच सगळे अपडेट येत आहेत, तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाची अपडेट जी आहे तर ती आलेली आहे, ती म्हणजे परीक्षा पुढे जाणार का? समाज माध्यमांमध्ये, यूट्यूबमध्ये आपण सगळीकडे बघतोय की परीक्षा पुढे गेली पाहिजे, विद्यार्थ्यांकडून मागणी येत आहे. मागे पण आपण व्हिडिओ घेतला, त्याच्या कमेंट बॉक्समध्ये जर मी पाहिलं तर खूप सारे विद्यार्थी हेच मागणी करत की परीक्षा ही पुढे गेली पाहिजे. आता ही परीक्षा पुढे गेली पाहिजे याच्या संदर्भातच एक नवीन परीक्षा परिषदेकडून एक नवीन परिपत्रक आलेले आहे. या परिपत्रकामध्ये त्यांनी कशाचा उल्लेख केलेला आहे या सर्व बाबी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025 प्रसिद्धी निवेदन यांनी जे आहे तर ते निवेदन इथं दिलेलं आहे. काय आहे बघूया. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणक प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, ज्याला आपण म्हणतो tait 2025, या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येत आहे. परीक्षेची अधिसूचना देखील जी आहे तर ती जाहीर झालेली आहे. फॉर्म भरण्याची मुदत जी आहे तर ती 14 आजची लास्ट डेट असणार आहे. आता मुद्दा इथून सुरू होतो. तथापि tait परीक्षा 2025 पुढे ढकलण्याबाबत म्हणजे पुढे जाण्याबाबत व इतर अडचणींबाबत यूट्यूब चॅनेल्स, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे, अन्य माध्यमांद्वारे अनाधिकृत बाबी प्रसिद्ध होत आहेत. त्यामुळे परीक्षार्थींमध्ये संभ्रम निर्माण होऊन परीक्षा परिषदेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की काही यूट्यूब चॅनल, काही समाज माध्यम आमच्याविषयीची निगेटिव्ह बातमी जी आहे तर ते प्रसारित करत आहेत, परंतु यांनी जे आहे तर ते असा उल्लेख केलेला आहे, परंतु खूप सारे यूट्यूब चॅनल असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातूनच तर जे प्रॉब्लेम येत होते तर त्याच्याविषयी आवाज उठवण्याचं देखील कार्य केलेले आहे. म्हणजे जे आज हे म्हणतायत की यांच्यामुळे काही बातमी पसरली जाते, पण यांचा असाही फायदा होतोय, त्या छोट्या छोट्या गोष्टी एरर यायच्या की B.Ed, D.Ed, appear, TTT appear वगैरे, NCLचा प्रॉब्लेम, या छोटे छोटे प्रॉब्लेम याच यूट्यूब चॅनल्स, या सोशल मीडियाच्या माध्यमातून परीक्षा परिषदेपुढे ठेवल्या गेल्या आणि त्याच्यानंतरच आपल्याला त्याच्यावर जो आहे तर तो रिझल्ट आपल्याला दिसलेला आहे. तरी यांचं जे आहे तर ते आपण खरं मानूया की यांची विश्वासार्हता जी आहे तर ती हर्ट झालेली आहे काही व्हिडिओजमध्ये. पुढे त्यांचं काय म्हणणं आहे, तरी कार्यालयाचे दिनांक 21/3/2025 रोजी प्रसिद्धी निवेदनाद्वारे महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरती करता tait 2025 या परीक्षेचे ऑनलाईन आयोजन मे व जून 2025 मध्ये करत असल्याबाबतचे अवगत करण्यात आले होते. बघा, त्यांनी ऑलरेडी आधीच आपल्याला कधी कल्पना दिली होती, बघा 21/3/2025 लाच कल्पना दिली होती, 21 मार्चला कल्पना दिली होती आणि ते त्यांच्या जागी अतिशय योग्य आहे. ही गोष्ट बरोबर आहे की त्यांनी आधीच सांगितलेलं होतं की आम्ही मे जून मध्ये परीक्षा घेणार आहेत. त्या उमेदवारांनी याच्याविषयीची जे आहे तर ती अपडेट वाचली, अभ्यास केला, ते झाले. त्याच्या आधी तुम्ही आपल्याच युट्यूब चॅनलला बघा मित्रांनो, आपण जानेवारी फेब्रुवारी पासूनच सांगतो आहे वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये बातमी येणार की tait ही परीक्षा यावर्षी होणार आहे. आपण सिरीजही सुरू केलेली होती सगळ्यात आधी आपण सांगितलेलं पण होतं सुरू होणार आहे. त्यावेळी सुद्धा उमेदवार म्हणायचे नाही होत, नाही होत. ज्या उमेदवारांनी तेव्हापासूनच अभ्यासाला सुरुवात केली असेल त्यांना आज फायदा जो आहे तो झालेला आहे. हे इथं बरोबर आहे यांचं. परंतु इथं एक प्रॉब्लेम कोणाला आला मित्रांनो, अंतिम वर्षाचे उमेदवार. आता मला सांगा, अंतिम वर्षाचे उमेदवार ही परीक्षा देऊ शकतात हे त्यांना कधी कळालं? 2 मेला कळालं. परीक्षा मेच्या शेवटच्या आठवड्यापासून सुरू होणार आहे, म्हणजे याला हार्डली 20 एक दिवस मिळले. 20 दिवस मध्ये हे syllabus पाहतील, मागच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करतील, काय करतील. बघा, ज्यांची डिग्री कंप्लीट आहे ना मित्रांनो, कंप्लीट वाल्यांनी हा मागणी करणं की आम्हाला तुम्ही हे द्या, तर ती चुकीची आहे मित्रांनो. आलं का तुम्हाला लक्षात की त्यांची मागणी, कारण की त्यांनी आधीच सांगितलेलं होतं, ते त्यांच्या बाजूने बरोबर आहे, मार्चला सांगितलं. मुद्दा कोणासाठी आहे मित्रांनो, हा सगळ्यात महत्त्वाचा, अंतिम वर्षाचे आहेत, ते डीएड वाले होते, ते बीएड वाले होते, या सर्वांना पदवीवाले, जे काही व्यावसायिक अर्हतावाले होते, तर त्या सर्वांना त्यांनी आत्ता सांगितलेले. त्यांना जर तेव्हा सांगितलं असतं जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये, ते पण अभ्यासाला लटकले असते. आता त्यांना एवढ्या कमी कालावधीत मुदत देऊन देखील त्यांना जे आहे अभ्यासाला प्रॉपर वेळ मिळू शकत नाही, वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावी. पुढं त्यांची आणखी काय मत आहे बघा, त्यानुसार पात्र उमेदवारांनी, आता त्यांनी काय शब्द वापरलेले, पात्र उमेदवार. आता तेव्हा माहिती होतं का कोणाला की बीएड आणि डीएड वाले किंवा व्यावसायिक अर्हतेवाले अंतिम वाले करू शकतात? आपण देखील व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये हे सांगितलं होतं की अंतिम वर्षाचे उमेदवार पात्र नसतात, ते फॉर्म भरू शकत नाही टेटचा. त्यावेळी हीच अर्हता होती, अर्हता 2 वेळा बदललेली आहे. त्यानुसार त्यांनी बघा, त्यांनी जो शब्द वापरला आपण त्या शब्दांमध्ये बघा, पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात आले होते. तुम्ही पात्र सांगितलेलं होतं, पण या पात्रामध्ये बीएड डीएड असेल अंतिम वर्षाचं ते उल्लेख नव्हता. सदर परीक्षा नियोजित केल्याप्रमाणे घेण्यात येणार आहे. त्यामुळे परीक्षार्थींनी यूट्यूब चॅनेल्स, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे दिल्या जाणाऱ्या बातम्या किंवा अफवांवर विश्वास न ठेवता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना व माहितींचे अवलोकन करावे, हे योग्य आहे. मला जरी वाटेल की काही माहिती योग्य आहे अयोग्य आहे, तर त्याच्यासाठी नक्कीच परीक्षा परिषदेचं जे आहे वेबसाईट ती फॉलो केली पाहिजे. त्यांचं काय म्हणणं आहे, परीक्षा परिषदेच्या व्यतिरिक्त तुम्ही अन्य कोणते यूट्यूब चॅनल, सोशल मीडियाच्या माध्यमातून जर काही करत असाल तर त्याला परीक्षा परिषद जबाबदार राहणार नाही, ही देखील त्यांनी इथं माहिती दिली आहे. बघा, आता आपण बाकीचे सोशल मीडियाच्या पेक्षा आपण आपलं जे यूट्यूब चॅनल आहे Infinity Spardha Pariksha Academy माध्यमातून जे काही व्हिडिओज बनवलेले आहेत त्या व्हिडिओचा उद्देश आपला एवढाच होता, विद्यार्थ्यांची जी मागणी होती ते पोहोचवणे. आता परीक्षा पुढे गेली पाहिजे, वेळेवर झाली पाहिजे, याच्याविषयीची तुमची प्रतिक्रिया काय आहे, तुमची उमेदवार म्हणून तुमची प्रतिक्रिया तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये, आपलं यूट्यूब चॅनल आहे याच्या कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी जेवढे काही पाहत असतील त्यांनी कमेंट नक्की करा की परीक्षा वेळेवरच झाली पाहिजे. तुम्ही सांगा हो वेळेवरच झाली पाहिजे, तुम्ही खाली लिहा की नाही याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये चर्चा होते, एकमेकांना एकमेकांचे व्ह्यू पॉईंट करतात, आम्हाला देखील तुमचे व्ह्यू पॉईंट करतात. त्याच्याच माध्यमातून आपण भविष्यात येणारे व्हिडिओज असतील, आपली काही strategy असेल तर ते आपण ठरवत असतो. प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये परीक्षा पुढे गेली पाहिजे नाही गेली पाहिजे याच्याविषयी तुमचं मत जे आहे तर ते नक्की प्रकट केलं पाहिजे. ओके, आता एकाच वेळी ज्या दोन परीक्षा आलेल्या आहेत त्याच्याविषयी पण एक नवीन अपडेट आलेली, ती पण आपण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये जे आहे तर ते आपण कव्हर करणारच आहोत. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academy YouTube चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. इन्फिनिटी पोलीस भरती, इन्फिनिटी अकॅडमी, इन्फिनिटी एज्युकेशन असे आपले इतर देखील यूट्यूब चॅनल्स आहेत, त्यांना देखील फॉलो करा. टेट संदर्भात काही टेस्ट सिरीज कोर्स पाहिजे असेल तर तो आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलवर, या यूट्यूब सॉरी या ॲप्लिकेशनवर उपलब्ध आहे, तर तुम्ही नक्की ॲप डाउनलोड करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.